नमस्कार, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी आले फुरसुंगी येथील मुलचंद मॉल या शॉपमध्ये. तर चला आपण इथल्या सुंदर साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. तर चला पाहूया सुंदर साडी. चला,
हे बघा, पूर्ण साडी अशी येईल. ही असं ही इकडे पदर आहे, हा ब्लाऊज पीस आहे.
ब्रॉकेटची आहे ना?
ब्रोकेटची.
काय प्राइस आहे ह्याची?
650 ची MRP, mill rate 280ला भेटणार.
हो का? ह्याच्यात कलर
कलर आहे ना, हा बघा, 1 2 3,
पाहू शकता आपण, कलर किती फ्रेश आहेत ह्याच्यात. आणि फक्त आपल्याला 280ला भेटणार आहे ना?
सगळे कलर. हो,
पाहू शकता आपण कलर किती सुंदर आहे आणि काठपदर साडी आहे, पाहू शकता काठ पण, आणि ब्रॉकेटची साडी आहे, सुंदर आहे एकदम.
हे बघा, कॉटनमध्ये आहे.
पदर आहे,
ही पदर आहे, हा इकडे ब्लाऊज आहे असं.
लाइनिंगचा ब्लाऊज आहे का?
हो,
ह्याची काय प्राइस आहे?
895 आहे MRP, mill rate 390 रुपयाला.
390 रुपयाला.
हो,
ह्याच्यात कलर किती भेटतील
कलर 7-8 भेटणार आहे. हा बघा, सगळे लाईट कलर आहे, एकदम फ्रेश.
पाहू शकता आपण. कलर किती एकदम लाईट कलर येतं आणि एकदम सुंदर साड्या आहेत. चंद्रकोर पैठणी ना,
हो, चंद्रकोर पैठणी आहे. ही अशी पदर येईल.
पदर आहे,
हा इकडे ब्लाऊज पीस आहे
ब्लाऊज पीस पाहू शकता आपण. हा ब्लाऊज पीस आहे, ह्याला पण बुटी आहे आणि चंद्रकोर पैठणी ऑल ओव्हर अशी बुटी आहे.
आणि असं काठ आहे. हा
ह्याची काय प्राइस आहे?
1595 MRP आहे, मिल रेट 740 रुपयाला.
याचं काठ पाहू शकताय आपण कसे आहेत आणि साडी एकदम मऊ आहे, सिल्की आहे, चंद्रकोर पैठणी आहे. हा पदर आहे,
ही पदर ऑल ओव्हर अशी साडी आहे,
ऑल ओव्हर अशी साडी येणार आहे. ह्याच्यात कलर किती भेटतील?
7-8 कलर भेटणार आहे. हा बघा,
एकदम फ्रेश कलर येतात, पाहू शकताय आपण, एकदम फ्रेश कलर आहे. तर चंद्रकोर पैठणी आहे.
कोणता पॅटर्न आहे हा?
हा धर्मावरम आहे, ही पदर आहे, हा असं ब्लाऊज येईल.
ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे.
हो, ब्रोकेटचा ब्लाऊज आहे. ती खालची मोठी बॉर्डर आहे.
सिंगल बॉर्डर आहे ना? पाहू शकता आपण
हो, वरची सिंगल आहे, खालची डबल आहे.
बॉर्डर पाहू शकता आपण. याच्यात कलर किती भेटतील?
5-7 कलर भेटतील. हा बघा, एक आहे.
कलर पाहू शकता आपण किती फ्रेश कलर येतात.
इंग्लिश कलर आहे सगळे.
याची काय प्राइस आहे?
MRP 1295, 560 रुपये मिल रेट आहे. 60.
560 रुपयाला आपल्याला धर्मावरम साडी भेटणार आहे. पाहू शकता आपण बॉर्डर किती सुंदर दिसतीये. एकदम सुंदर साड्या आहेत. कलर पण एकदम फ्रेश येतं. साडीचा कलर पाहू शकता आपण किती सुंदर आहे. पिंक कलरचा पदर आहे असा.
सॉफ्ट सिल्क कापड आहे.
एकदम पाहू शकता आपण किती सॉफ्ट आहे. एकदम सॉफ्ट साडी आहे. विथ गोंडे पण आहेत. काय प्राइस आहे ह्या साडीची?
1895 MRP आहे, 860 रुपये मिल रेट आहे.
पाहू शकता आपण फक्त 860 रुपयाला आपल्याला साडी भेटणार आहे. ह्याच्यात कलर किती येतं?
7-8 कलर भेटतील.
कलर पण एकदम फ्रेश येतं आणि साडीचं कापड एकदम सॉफ्ट आहे. पाहू शकता आपण मऊ कापड आहे एकदम. आणि 5-6 कलर ह्याच्यात अवेलेबल येतात. कलर पाहू शकता आपण एकदम सुंदर कलर येतात. साडीची बॉर्डर पाहू शकता आपण किती सुंदर आहे.
डुपियन सिल्क मध्ये
हा पदर आहे,
डुपियन सिल्क कापड आहे.
एकदम सुंदर पदर आहे आणि ऑल ओव्हर बुट्टी आहे साडीला. अशी साडी आहे, एकदम सुंदर आहे. ह्याची काय प्राइस आहे?
2795 MRP आहे, मिल रेट 1275.
1275. आणि ह्याच्यात कलर किती भेटतील?
7-8 कलर भेटतील.
7-8 कलर भेटून जातील तुम्हाला ह्याच्यात पण. एकदम फ्रेश कलर येतात आणि एकदम सॉफ्ट साड्या आहेत, अंगाला चोपून बसण्यासारख्या.
इथं मान्सून सेल पण चालू आहे. आपल्याला 50% ऑफरमध्ये साड्या भेटतील. हे कलर पाहू शकता आपण, किती फ्रेश कलर आहे. तर A to Z colour तुम्हाला इथं अवेलेबल होतील आणि डिझाईन वेगवेगळी, कलर वेगवेगळे तुम्हाला पाहिजे ते इथं भेटून जाईल. नक्की शॉपला विजिट करा. साडीचा कलर पाहू शकता आपण.
ही पदर आहे.
हा पदर आहे, एकदम सॉफ्ट साडी आहे आणि कुयरीऐवजी आपल्याला पानाची बुट्टी आलेली आहे. ऑल ओव्हर अशीच बुटी असणार आहे पानाची आणि ही बॉर्डर आहे. एकदम सुंदर साडी आहे, मऊ आहे, सॉफ्ट आहे एकदम. आणि ह्याच्यात कलर किती आहेत दादा?
7-8 कलर भेटतील.
7-8 कलर भेटतील विथ गोंडे पण आहेत साडीला. ह्याची प्राइस काय आहे?
2400 रुपये MRP, mill rate 1080.
1080 रुपयाला भेटणार आहे. 50% डिस्काउंट आहे इथं. प्रत्येक साडीवर 50% डिस्काउंट आहे. हे कलर आहे ह्याच्यात अवेलेबल, एकदम सुंदर फ्रेश कलर आहे इथं. पाहू शकता आपण साडी किती सुंदर आहे. ही कुठली पैठणी आहे?
ही महाराणी पैठणी आहे, पूर्ण मुनिया बॉर्डर येणार. ही पदर आहे आणि हा असं ब्लाऊज आहे ब्रोकेटचे.
ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे आणि पदर पाहू शकता आपण, पदर किती सुंदर दिसतोय.
ही पदर
मोराचा पदर आहे, अशी ऑल ओव्हर बुटी आहे आणि ही बॉर्डर मुनिया बॉर्डर आहे. मोर पाहू शकता आपण किती सुंदर आहे तर एकदम फ्रेश कलर आहे तर. आणि ह्याची प्राइस काय आहे दादा?
3500 रुपये MRP आहे, 1580 रुपये मिल रेटला बसेल तुम्हाला.
पाहू शकताय ऑल ओव्हर अशीच बुटी आहे, एकदम फ्रेश कलर आहे. ह्याच्यात कलर किती भेटतील?
6-7 कलर भेटतील.
एकदम फ्रेश कलर आहे तर पाहू शकताय कलर आपण किती फ्रेश आहे तर एकदम सुंदर साड्या आहेत, सॉफ्ट आहेत आणि फक्त आपल्याला 1080 रुपयाला भेटणार आहे.
नाही, 1580.
1580ला, सॉरी 1580ला भेटणार आहे आपल्याला ही साडी फक्त. पाहू शकताय आपण साडी ऑल ओव्हर अशी बुटी आहे पानांची आणि बॉर्डरला अशी झिरो स्टोनची बॉर्डर आहे. एकदम सुंदर साडी आहे.
हा ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे. ह्याची काय प्राइस आहे?
3995 आहे MRP, mill rate 1780 रुपयाला.
1780 रुपयाला भेटणार आहे. अशी झिरो स्टोनची बॉर्डर आहे आणि हा पदर आहे. पदरावर ऑल ओव्हर झिरो स्टोनची पाहू शकताय आपण. पदर किती सुंदर दिसतो. ह्याच्यात कलर किती आहेत?
हा कलर 6 कलर आहे.
6 कलर अवेलेबल आहेत ह्याच्यात. एकदम सुंदर साड्या आहेत आणि तुम्हाला वेगवेगळे कलर, वेगवेगळ्या डिझाईननुसार वेगवेगळे कलर भेटतील, वेगवेगळे डिझाईन पण भेटतील ह्याच्यात. एकदम फ्रेश कलर आहेत, पाहू शकता आपण. पाहू शकता आपण साडीचा कलर. पदर आहे हा, पदरावरती बॉर्डर आहे, अशी बॉर्डर आहे साडीला एकदम सुंदर. आणि हा पदर आहे, पीस आहे, ब्लाऊज पीस आहे हा. साडी अशी बॉर्डर एकदम सुंदर, ऑल ओव्हर बुटी अशी. आणि हा पदर आहे, पाहू शकता आपण. एकदम सुंदर साडी आहे. ह्याच्यात कलर किती आहेत भैया?
10-12 कलर आहे, 2 डिझाईन आहेत.
प्रत्येक साडीची वेगवेगळी डिझाईन राहणार आहे, पाहू शकता आपण. कलर किती फ्रेश आहेत ह्याच्यात. एकदम सुंदर साड्या आहेत. असे सगळे कलर तुम्हाला ऑल ओव्हर कलर भेटतील, एकदम सुंदर. पाहू शकता आपण कलर किती फ्रेश आहेत साड्यांमध्ये. साडीची बॉर्डर पाहू शकता आपण, एकदम मऊ साडी आहे. आणि पदर विथ सॉफ्ट सिल्क.
सॉफ्ट सिल्कमध्ये
हा ब्लाऊज आहे ब्रॉकेटचा आणि हा पदर आहे.
ब्लाऊज
प्लेन साडी एकदम, ह्याच्यावर काय बुटे वगैरे नाही आहे, पण बॉर्डर खूप सुंदर आहे, पाहू शकता आपण. झिरो स्टोनची बॉर्डर आहे. ह्याची काय प्राइस आहे?
5680 MRP आहे, मिल रेट 2580.
2580 रुपयाला भेटणार आहे आपल्याला. ह्याच्यात कलर किती आहेत? एकदम सॉफ्ट साडी आहेत, पाहू शकता आपण किती सॉफ्ट आहे. कलर पण छान छान येतं.
बॉर्डर पाहू शकता आपण, पूर्ण झिरो स्टोनने भरलेली आहे, एकदम सुंदर आहे. कुठला पॅटर्न आहे हा?
साऊथ पॅटर्न आहे हा, आता नवीन चालले लेटेस्ट मध्ये आहे.
South Indian pattern आहे.
नवरीसाठी असं कुणाला लग्नामध्ये घालायचे वेगळे पॅटर्न.
बॉर्डर पाहू शकताय आपण आणि ऑल ओव्हर अशी साडी असणार आहे. हा पदर आहे विथ गोंडे पण आहेत आणि हा बुटीचा ब्लाऊज पीस आहे. एकदम सुंदर साड्या आहेत. ह्याच्यात कलर किती आहेत?
7-8 कलर येईल आणि वेगवेगळी डिझाईन. ही एक अशी पण डिझाईन आहे,
वेगवेगळे कलर, वेगवेगळे डिझाईन, प्रत्येक साडीला वेगवेगळे डिझाईन येणार आहे.
वेगवेगळे ब्लाऊज डिझाईनचे.
हा ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे. एकदम सुंदर साड्या आहेत. ह्याची काय प्राइस आहे?
6800 MRP आहे, 3080 रुपये मिल रेट आहे.
3080 रुपयाला भेटणार आहे आपल्याला. पाहू शकताय कलर ह्याच्यात. प्रत्येक साडीला वेगवेगळी डिझाईन आहे, पाहू शकताय आपण. ह्या साडीची वेगळी डिझाईन आहे, इथं वेगळी आहे, ही वेगळी आहे. प्रत्येक साडीला वेगवेगळी डिझाईन भेटणार आहे आपल्याला. तुम्हाला आवडेल तशी. एकदम सुंदर साड्या आहेत. प्रत्येक साडीची वेगवेगळी डिझाईन आहे, पाहू शकताय. आणि एकदम फ्रेश कलर आहे. ठीक आहे. कोणता पॅटर्न आहे हा?
हा साऊथ पॅटर्न आहे, नवरीची साडी आहे, लग्नामध्ये वापर घालायला.
हा पदर आहे विथ गोंड आहेत असे. साडी पाहू शकताय, ऑल ओव्हर असे डिझाईन असणार आहे. असे मध्ये मध्ये झिरो स्टोनचं वर्क आहे आणि बॉर्डरला पूर्ण झिरो स्टोन आहे. प्रत्येक साडीवर वेगवेगळी डिझाईन आहे. एकदम सुंदर साड्या आहेत. साऊथ इंडियन नवरीचा शालू आहे, एकदम सुंदर आहे, पाहू शकताय आपण. ह्याच्यावर वेगळे डिझाईन आहे. प्रत्येक साडीवर वेगवेगळे डिझाईन येणार आहे आपल्याला, पाहू शकताय आपण. ह्याची प्राइस काय आहे?
10,895 आहे, मिल रेट 4895.
4895ला भेटणार आहे आपल्याला. ऑल ओव्हर अशी साडी असणार आहे, पाहू शकताय आपण. एकदम सुंदर साड्या आहेत.
आणि ह्याच्यात वेगवेगळे कलर, वेगवेगळे डिझाईन भेटेन आपल्याला. असा हा ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे त्याला. एकदम सुंदर साडी आहे. हा पदर आहे, विथ गोंडे पण आहेत. डिझाईन पण साडीची एकदम सुंदर आहे. झिरो स्टोनवर साडी आहे, पाहू शकता आपण. आणि ऑल ओव्हर साडी अशीच असणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.